नमस्कार, Sonali's Tasty Food या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तर फ्रेंड्स, आज मी कोणतीही रेसिपी इथे घेऊन आलेली नाही आहे. तर तांब्या पितळेची भांडी अतिशय कमी वेळात आणि जास्त कष्ट न करता कशी साफ करायची हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नेहमीच आपण विम बार लिक्विड किंवा विम बारचा सोप, तर तो वेगवेगळ्या म्हणजे की काही लिंबू फ्लेवरमध्ये किंवा पुदिना फ्लेवरमध्ये असे वेगवेगळे मिळतात. तर त्यांनीच नेहमी आपण आपली घरातील भांडी साफ करतो आणि तांब्या पितळ्याच्या भांड्यांना साफ करण्यासाठी आपण पितांबरी किंवा हे हे जे दिसतं की चमकदमक असे काही उत्पादनं वापरत असतो. पण आज मी तुम्हाला इथे एक वेगळंच प्रोडक्ट दाखवणार आहे ज्याचा वापर करून आपण तांब्या पितळ्याची भांडी अगदी एक ते दोन मिनिटात साफ करून घेऊ शकतो. तर इथे होमग्लोज कंपनीचं चिमणी क्लीनर आहे माझ्याकडे, पण त्याच्याने आपण बऱ्याच गोष्टी साफ करू शकतो, जसं की surfaces, plastic, steel, wood, aluminium, rubber, copper, tiles, marble, granite, walls, mirror and ह्या सगळ्या गोष्टी आपण या प्रोडक्टच्या मदतीने साफ करून घेऊ शकतो. तर प्रथम आपल्याला काय करायचं आहे की जे आपली पूजेची भांडी आहेत, इथे मी माझी पूजेची भांडी घेतलेली आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला त्या भांड्यांना हा स्प्रे चांगल्या पद्धतीने मारून घ्यायचा आहे. तुम्ही हा स्प्रे वापरताना तोंडाला मास्कही लावू शकता, हँड ग्लोव्हजही वापरू शकता, पण मला त्याची काही आवश्यकता वाटली नाही, कारण याच्या अगोदर मी बऱ्याचदा हे प्रोडक्ट वापरून झालेलं आहे आणि त्याचे काही साईड इफेक्ट्स असे मला काही जाणवले नाही. एक मिनिटांनंतर आपल्याला काय करायचं आहे, स्क्रबर घ्यायचा आहे. त्या स्क्रबरच्या मदतीने आपल्याला ह्या भांड्यांना घासून घ्यायचं आहे. म्हणजे वरच्यावर हाताने जरी साफ केले तरी हे बघा, इथे मी तुम्हाला दाखवलंच आहे व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीने आपण स्क्रबर फिरवून घेतल्यानंतर तुम्हाला एक वेगळीच चमक तिथे दिसत असेल. इथे तुम्ही पाहू शकता की किती कमी वेळामध्ये आपल्याला बराचसा फरक याच्यामध्ये जाणवत आहे. अगदी स्प्रे मारल्यानंतर सुद्धा म्हणजे बरेचसे ओघळ म्हणजे बरेचसे जो त्याचा खराब झालेल्या काही गोष्टी होत्या त्या आपोआप तिथे निघून गेलेल्या आहेत. परंतु काही डाग असे की जे डार्क असतात तर त्याला थोडं आपल्याला घासावं लागतं. तर स्क्रबरच्या मदतीने घासून घेतल्यानंतर हे पहा, मी ते भांडं धुवून घेत आहे, तर त्याची चमक तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दिसत असेल. तर सणासुदीच्या काळांमध्ये आपल्याकडे कमी वेळ असतो. गृहिणींना एकतर किचनमधले काम जसं की स्वयंपाक, नैवेद्य ह्या गोष्टींमध्ये बराच वेळ जात असतो, त्याच्यामुळे मग हे अशी भांडी साफ करण्यामध्ये पण आपला भरपूर वेळ जात असतो. तर ह्या प्रोडक्टच्या मदतीने आपण अगदी कमी वेळामध्ये आणि छान क्वालिटीमध्ये म्हणजे आपली भांडी, देवाची जी भांडी पूजेला लागतात ते अगदीच छान पद्धतीने साफ करून घेऊ शकतो. आपला बराचसा वेळ याच्यामध्ये वाचला जातो आणि इतर कामामध्ये म्हणजे जी किचनची जी बाकी कामं आहेत याच्यामध्ये आपल्याला जास्त वेळ देता येतो. तर नक्की हे प्रोडक्ट तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा. इथे मी तांब्यालासुद्धा एक ते दोन मिनिट म्हणजे जोपर्यंत मी भांडं साफ करून घेत होते तोपर्यंत तांब्यालाही मी इथे स्क्रबरने घासून घेऊन नंतर वॉश केलेला आहे. तर तांब्या पण आपला म्हणजे कलश जो आहे तोही किती चकाकी आलेली आहे त्याला तुम्ही इथे पाहू शकता.
हे कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे. हे प्रोडक्ट मी ऑनलाईन मागवलं होतं आणि याचा उपयोग खरंच मला फार झाला. जसं की फ्रीजच्या वरती पण बऱ्याचदा आपले म्हणजे धूळ साचलेली असते आणि धूळ साचून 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 तिथेही तेलकट असा म्हणजे लेयर तयार झालेला असतो. तर तो माझ्या फ्रीजच्या वरती तो काही झालेला होता, तर तो साफ करण्यासाठी म्हणून मी हा स्प्रे मागवला होता. तसेच चिमणी साफ करण्यासाठी, परंतु याचा उपयोग तर मला अनेक साऱ्या गोष्टी क्लीन करण्यामध्ये झाला. तर हे दोन्हीही भांडी मी घासून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कापडाच्या मदतीने छान असे पुसून घेतलेले आहेत, जेणेकरून पाण्याचेही डाग याच्यावरती पडू नयेत. तुम्ही इथे दोन तांब्या आणि जे आपलं पात्र आहे तेही बघू शकता की किती छान चकाकी याला आलेली आहे आणि कमीत कमी वेळामध्ये आपण हे साफ करून घेतलेले आहेत. तर अशा या प्रोडक्टचा वापर करून आपण देवघरातली जी जी काही आपली भांडी आहेत ती अतिशय छान पद्धतीने साफ करून घेऊ शकतो, जेणेकरून आपलंही मन प्रसन्न होऊन जातं. फ्रेंड्स, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.